Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी झटपट डाळ दाखवते, तिखट डाळ. हे बघा, मी डाळ तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स घेतले. पंधरा मिनटं मी ते भिजत टाकलेले. कधी ते आपण उखडतो, मग डाळ करतो, त्याच्यापेक्षा कधीतरी घाई असेल तर आपण झटपट डाळ. मागे पण मी एक व्हिडिओ टाकलेला मागच्या वेळेस, आणि ह्या नवीनसाठी मी परत टाकते. तर आपण डायरेक्ट डाळ घालून झटपट कशी बनवायची ती दाखवते. म्हणजे आपल्याला उकडायची गरज नाही, एकत्रच सगळं घालायचं आहे. थोडीशीच आहे, ज्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे, माणसांप्रमाणे. मी छोटीशीच वाटी डाळ घेतलेली आहे. ते मी तेल घातलं आहे. जसं आपल्याला डाळीला काय तेल जास्त लागत नाही. तेल तापू दे इथे जरा चांगलं. तेल तापलं आहे आपलं, बघायचं. आपल्याला याच्यामध्ये राई घालायची. मी त्या हातानेच घालते. तेल चांगलं तापलेलं आहे, राई तडतडलेली आहे. हे बघ, त्याच्यामध्ये लसूण घालते. जिरं आपल्याला शेवटी घालायचं आहे, कारण जिरं ते आहे ना, कढीपत्ता. आता मी जिरं घालते. जिरं लगेच जळतो म्हणून जिरं आपल्याला लास्टला घालायचं आहे. थोडंसं हिंग. मी गॅस कमी केला आहे. आपली तेल तापलं की गॅस कमी करायचा. थोडासा हिंग, हळद आणि थोडंसं लाल तिखट. आपल्याला याच्यात चांगली डाळ घालायची. मस्तपैकी डाळ ह्याच्यात फ्राय करायची, चांगली फ्राय करायची, तोपर्यंत पाणी ओतायचंच नाही. आपण हाय राहिलेली डाळ पण आता घालून टाकूया. तुमची जेवढी माणसं असतील तेवढी आपण हे करायचं. आणि गॅस जरा वाढवते. आपल्याला जे घालायचं आहे ते घालून घ्यायचं आणि नंतर डाळ अशी चांगली फ्राय करायची तेलामध्ये मस्तपैकी. तर मी धुवून डाळ टाकलेली आहे, तर त्यातच मी पाणी ओतते, कारण काय डाळीचं हे धुतलेली डाळ आहे. अजून आपल्याला याच्यात पाणी लागेल. तर त्याच्यामध्ये मी कच्चा कांदा, टोमॅटो, फोडणीचा मला हे झालं, कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची, थोडीशी अगदी नावाला.
डाळ अशी डाळ आपल्याला अशी बनवायची कोणाच्या तिखट प्रमाणे, कारण काय मी डाळ ही एकदम तिखट नाही बनवत, थोडीशी बनवते. तर चवीपुरतं मीठ. मी हात धुवून येते. आता ह्याला उकळी आली, उकळी होऊन द्यायची. उकळी आली आणि झाकण लावलं ना तर आपली डाळ ओतू जात नाही बाहेर, अशा कुकरच्या शिट्याने येत नाही, म्हणून मी पहिली हे करते, उकळी आल्यावर झाकण लावते. तर आपल्याला ह्याला तीन तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. फक्त उकळी यायची वाट बघायची. अशी झटपट डाळ पटकन तीन ते चार शिट्या काढल्या की मस्त. पण पहिली भिजत टाकायची डाळ, भिजत टाकल्याने चव पण चांगली येते आणि डाळ पण पटकन शिजते. आपल्या घाईमध्ये अशी पटकन डाळ होऊ शकते. म्हणजे ते कुकरला लावा, उकडा, परत फोडणीला घाला, त्याच्यापेक्षा अशी डाळ करायची. आणि कांदा टोमॅटो कच्चंच टाकायचा. आता तिला उकळी आली, मी आता तिला झाकण लावते आणि ते आपल्याला चांगल्या चार शिट्या काढून घ्यायच्या. आता मी चांगल्या चार शिट्या काढून घेते तिच्यावरची. हे बघा, आता माझी शिट्टी थंड झाली. आपण आता अशी डाळ बघूया कशी झाली ते. बघा, मस्त अशी डाळ झालेली आहे. हे बघा, अशी झटपट डाळ अशी छान अशी. तुम्हाला तुमच्या घट्ट प्रमाण आहे, तुम्हाला किती घट्ट पाहिजे काय पाहिजे ते तुम्ही तशी ठेवू शकता. ही बघा, अशी झटपट डाळ होते. डायरेक्ट फोडणीला घालून टाकायची, थोडीशी भिजत टाकून, म्हणजे आपला वेळ पण वाया जाणार नाही आणि नाही भिजत टाकली तरी चालेल. म्हणून आला तर अशी डायरेक्ट फोडणीला घालून डाळ उकडा, हे करा ते करा, ही झंझट करायची नाही. कशी वाटली माझी डाळ तिखट तिखट डाळ मला सांगा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि माझीच कुठूनच ओतून गेलेली नाही, कारण उकळी आल्यावर मी झाकण लावलेलं आहे. तर मी अशीच झाकण लावून ठेवते, अजून थोडी मऊ होईल. चला, बाय बाय.